हाय हॅलो फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि नवीन व्हिडिओची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. तर श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. तर हा छान असा मॉर्निंगचा ब्लॉग होता, म्हणजे आज माझ्या कामाची सुरुवात, म्हणजे आज माझ्या दिवसाची सुरुवात हे माझ्या कामापासूनच झालेली होती. काम म्हणजे काय हो, आज मला घ्यायचा होता क्लास, म्हणजे आज माझा क्लास होता. पण आज मी कशाचा क्लास घेणार होते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता पाहून लक्षात आलेलीच असेल. तर सण सुंदर सुंदर साड्यांना गोंडे वगैरे करायला ना मी छान अशी बॅच तयार करते आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना क्लास वगैरे घेत असते. तर गोंड्याच्या प्रत्येक डिझाईन आपल्या क्लासमध्ये शिकवल्या जातात. तर बघू शकतो हे जे आहेत ना, तर माझ्या स्टुडंटनी केलेले हे डिझाईन असे होते. एक डिझाईन मी माझ्या याच्यावरती शिकवत असती आणि त्यांना नंतर ना प्रत्येक डिझाईन मी त्यांना इथे ट्राय करायला लावत असती आणि त्यांना जर काय वाटलं डिझाईनमध्ये तर पूर्ण त्यामध्ये आपण डिटेलमध्ये त्यांना सांगितलं सुद्धा जाते. तर हे जे डिझाईन आहे ना हे स्टुडंटनी बनवलेले होते आणि फर्स्ट टाईमच्याच ह्याच्यामध्ये बनवलेले होते बरं का. तर आजचा जो क्लास होता ना पूर्ण दिवस चालणार होता, पण मला वाटलेलं होतं मॉर्निंगला की दुपारपर्यंत हे सगळं आवरलं जाईल, म्हणून मी मॉर्निंगला आज जेवण न करता का घरचे सगळे कामं आवरून पटकन शॉपला गेली, कारण आज माझा हा क्लास घ्यायचा दिवस होता. खूप दिवस झाले बॅच घ्यायची राहिली राहिलेली होती, घ्यायचं घ्यायचं म्हणून दुसरे पण कामं होते, त्यामुळे हे बॅच राहून चालली होती. तर छान अशा ना इकडे कापडाची अशी मी पट्टी रेडी करून दिलेली आहे, म्हणजे जसं आपला पदर असतो ना तशा पद साडीचा इथे मी पदर वगैरे करून दिला आणि त्याच्यावरतीच आपण हे बॅच घेणार होतो. तर किती सुंदर असे बॅचमध्ये क्लासमध्ये किती छान असे गोंडे बनव बनवले बघा तुम्ही. त्यानंतर ना इव्हनिंगचा टायमिंग झाला, घरी यायला दुपारी यायचं म्हटलं ती नाही आली आणि मॉर्निंगलाही मी आज जेवण वगैरे काही करून नाही गेली. आणि तसं म्हणायचे म्हणजे मला कामामध्ये काही भूकच नाही लागलेली बरं का. मॉर्निंगला तर जेवण नाही केलं, आज नाश्ता पण नव्हता आणि दुपारचं दुपारी जेवण पण नव्हतं. दुपारचं जेवण करायला मी दुपारी घरी आलीच नाही ना, त्यामुळे माझं दुपारचं जेवण झालंच नाही. तर इव्हनिंगचा टायमिंग होता, खूप सारी कोथिंबीर वगैरे मला आज आणायची होती, कारण कोथिंबीरीनं माझी पूर्णपणे संपलेली होती. तर राज आणि मी येत होतो तेव्हा चाललेला होता कोथिंबिरीचा गाडा आणि राजने मला आठवण करून दिलं, मम्मा आपली कोथिंबीर संपलेली आहे, आपण घेऊन जायची. मग काय घेतली ना कोथिंबीरी आणि मी माझं दुसरं काम आवरूजेपर्यंत माझ्या बाळाने छान असं ताट वगैरे आणलं आणि जे कोथिंबीरीची कॅरीबॅग होती ना आणलेली ते पण घेऊन इथं मस्त असं ताटामध्ये काढून घेतलं आणि मम्मा तू तोपर्यंत दुसरं काम करून घे, मी हे ना हे सगळं आवरून घेतो असं बोलून ते घेतलं त्यांनी. आणि खाली पण पडलेला जे काही कचरा वगैरे होता ते पण त्यांनी आवरून ठेवलं. मग काय छान असं कोथिंबीर मी निवडून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला बारीक कट करून असं प्लास्टिकच्या डब्यामध्ये ना झाकण लावून मी फ्रीजमध्ये ठेवून देत असते.
हे कशासाठी माहिती का? जेव्हा पण मला मॉर्निंगला काम करायचं आहे ना, त्या ऐन वेळेला कामाला पटकन हातामध्ये यावी आणि पटकन माझा स्वयंपाक वगैरे आवरता यावा म्हणून असे खूप सारे कामं मी ना अगोदरच करून ठेवत असते, कारण मला मॉर्निंगला खूप सारी घाई असते. तर आज मी दुपारी काही जेवण केलंच नव्हतं आणि तसंही मी म्हटलं की आज मॉर्निंगला वगैरे मी जेवण केलंच नव्हतं. डायरेक्टली आज संध्याकाळच्या जेवणाचा वेळ झाला तर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आवरला. थोडाच बनवायचा होता, जास्त काही नव्हतं. आज राजला पण जास्त भूक नव्हती, त्याने खाल्लेलं होतं दिवसभर, त्याचं चालू होतं काही ना काही. थोडंसं जेवण बनवलं. मग त्यानंतर म्हटलं आता मला जेवण काय अगोदर करायचं नाही आहे, तर आपण इथे चहाच बनवून घेऊया. आता तुम्ही म्हणत असाल चहा तर बनवते, पण हा कसा चहा बनवते. खरं सांगायचं म्हणजे ना आज मलाच कळत नव्हतं मी काय करते, कारण मी इतकी थकलेली होती ना कामामधून. ते सगळं क्लास करून घरी आल्यानंतर इतके सगळे घरचे पण कामं वगैरे होते ना, खूप सारे कामं होते. घर वगैरे सगळं आवरायचं होतं. मॉर्निंगला जिकडे तिकडे सगळं असं पसारा टाकलेला होता, किचन वगैरे ऐक आवरायचं होतं, त्यात स्वयंपाक वगैरे करायचा होता, खूप सारं काम होतं. तर मला इथं घ्यायचा होता चहा, थोडीशी थकावट दूर करावी म्हटलं. मला चहाची काही जास्त सवय नाही, पण कधी कधी ना माझा खूप मूड होतो चहा वगैरे घ्यायचा आणि त्यावेळेला मला थोडा तरी मग पाहिजेच असतो. मला काही जास्त चहा आवडत नाही, पण थोडा तरी पाहिजेच असतो. तर काय मग घेतलं भांडं वगैरे, त्यामध्ये टाकली साखर आणि चहापत्ती आणि दूध. तर मी यामध्ये काही पाणी ॲड केलेलं नाही आहे बरं का ते, कारण ऑलरेडी मी दूध गरम करते वेळेस पाणी ॲड करत असते त्यामुळे. तर राज आलेला इकडे आणि राज काय बोलत होता माहिती का, मम्मा तू हे काय करते, चहा बनवायचं भांडं वगैरे घेतले, त्यामध्ये दूध साखरपत्ती वगैरे सगळं टाकली आणि असं का चहा बनवते वगैरे. तर कारण मी हे कशासाठी बोललं राज माहिती आहे का, कारण मी गॅस स्टार्ट केलेलाच नव्हता, तिथेच घेऊन एक भांड्यामध्ये उगीच चम्मच चम्मचने त्याला फिरवत होती ना, तर तो बोलत होता की मम्मा असा चहा बनवतात का, गॅस चालू कर आणि गॅसवरती ठेव वगैरे. मी म्हटलं नाही, मी असंच करणार आहे म्हटलं. तर त्याचं इकडे दुसरंच चालू झालं मस्त असं, त्याचं दूध गरम झालेलं होतं, त्याच्यामध्ये त्याने थोडीशी कॉफी ॲड केली आणि बोलला मम्मा तू खूप थकली आज काम करून वगैरे, त्यासाठी ना तू तुझ्यासाठी चहा वगैरे बनवून घे आणि मी ना माझ्यासाठी कॉफी वगैरे बनवून घेतो. म्हटलं ठीक आहे. तर आज दोघांनीही इथे वाटीमध्ये चहा घेणार होतो. आज खूप छान वाटलं आम्हाला. मग काय वर्क करून आलो आणि फ्रेश असं झालो आणि थोडंसं काम वगैरे ते पण आवरून घेतलं. मग काय बघा किती मस्त असा माझा गरमागरम चहा इकडे रेडी होत आहे. तर मी कधी याच्यामध्ये वेलची टाकते तर कधी अद्रक, पण जसं माझं मूड असतो ना त्याच्यानुसार मी चहा बनवत असते, कारण चहाचं प्रमाण माझं खूप कमी आहे. तर आज मला अद्रकवाला चहा प्यायचा होता, कारण ना खूप सारं काम पण झालेलं होतं आणि बडबड तर इतकी करावी लागते ना, कुठला पण बॅच घेतला ना मी क्लासची कुठले पण, तेव्हा मला खूप सारी बडबड करावी लागते. तर थोडंसं अद्रक वगैरे त्यामध्ये ॲड केलं.
आणि छान असा इकडे चहा बनवला. तर म्हटलं आज ना स्माइली कपामध्ये घ्यायचा नाही आहे ना कपामध्ये घ्यायचा नाही आहे, आज मला प्यायचा आहे वाटीमध्ये चहा, जसं की गावाकडे वगैरे पितात. गावाकडली काय आठवण वगैरे आली ना तर मी त्या पद्धतीने काहीतरी नवीन ट्राय करते. तर अशाच पद्धतीने मलाच गावाकडची थोडीशी आठवण आली, म्हटलं आज आपण वाटीमध्ये चहा घेऊयात. तर मस्त असं राजनी आणि मी इथे दोघांनी आज वाटीमध्ये चहा एन्जॉय केला. तर फॅमिली, तुम्हाला आमचे आणि राजचे व्हिडिओ म्हणजेच माझे आणि राजचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा म्हटलं, कारण कुठल्याही व्हिडिओला खाली कमेंट येत नाही आहे राजचे व्हिडिओ असे वाटतात किंवा माझे व्हिडिओ असे वाटतात ते नक्की कमेंट करा बरं का. तर त्यानंतर राजने मला दिलं बिस्किट. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.